परभणी शहरातील जिंतूर रोड परिसरात असणाऱ्या आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या जनसंपर्क कार्यालयात आज 14 मार्च रोजी आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेले होते. या पत्रकार परिषदेला माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर म्हणाले की आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्या शुक्रवारी रोजी परभणी जिल्ह्यातील पाथरी, सोनपेठ व 9 तालुक्यात बैठकी होणार असून महायुतीचा उमेदवार 2 दिवसात जाहीर होणार आहे. या अनुषंगाने बैठक या घेतल्या जाणार आहे. परभणी लोकसभा निवडणुकी महायुतीचा उमेदवार विजयी होईल अशी माहिती त्यांनी यावेळेस पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, आमदार बाबाजानी दुरानी, माजी आमदार मोहन फड, राजेश विटेकर, माजी महापौर प्रताप देशमुख, भाजपचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर, विजय जामकर, विलास बाबर, आनंदजी भरोसे, मंगलाताई मुदगलकर, शंकर भागवत, प्रियंका खडके, रुपालीताई जोशी, डॉक्टर चौधरी मॅडम आणि इतरही महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित होते.
पूर्वी झाल्यात त्या बैठकामध्ये आमच्या सर्व युतीच्या घटक पक्षाच्या कामाच्या संदर्भात जे नियोजन झालं होतं त्या नियोजनाचा आढावा घेण्यासाठी ही आजची आम्ही बैठक ठेवली होती. सगळ्याच पक्षांनी आपापल्या परीने चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये लोकांच्यापर्यंत मोदी साहेबांचे, आपापल्या पक्षाचे आणि यावेळेस देशाला गरज आहे मोदी साहेबांची, म्हणून मोदी साहेबांचा परिवार म्हणून सगळ्यांनी आपण एकत्र राहून मोदी साहेबांच्या विचाराला ताकद दिली पाहिजे. हा विचार जवळपास पूर्ण जिल्ह्याच्या प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम चांगल्या पद्धतीनं होतंय हे आजच्या बैठकीतून आम्हाला निष्पन्न झालंय. आणि त्यातून आणखी कार्यकर्त्याला, मतदाराला परिसरामध्ये वातावरण तयार व्हावं या दृष्टिकोनातून उद्यापासून प्रत्येक तालुक्या तालुक्यावर बैठका घेण्याचं निश्चित केलंय. म्हणून पहिली बैठक उद्या 11 वाजता जिंतूर शहरामध्ये आहे. उद्या 4 वाजता बैठक सेलू शहरात आहे. त्यानंतर गंगाखेड, पूर्णा, पाथरी, पालम, सोनपेठ प्रत्येक तालुक्यामध्ये बैठक सर्व युती पक्षाच्या घटक पक्षाच्या बरोबर ही घेऊन प्रत्येकाला कामाला लागणे, नियोजन व्यवस्थित बसून देणे आणि प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत आणि तो मतदार मताच्या स्वरूपाने कसा बरोबर राहील या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळं प्रशिक्षणही देण्याचं काम बऱ्याच याच्यामध्ये आम्ही करतो आहोत. म्हणून आजची बैठक ही याच निमित्ताने केली.
जागेबाबतची स्थिती कधीपर्यंत स्पष्ट होणार आहे?
जागेबाबतची स्थिती ती काही जरी असेल तर आता परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक घटक पक्षाच्या एकच निर्धार झाला आहे की कॅन्डिडेट कोणी असो पण ही जागा मोदी साहेबांच्या विचाराच्या मोदी परिवारातलीच असली पाहिजे, ही भूमिका मात्र आता स्पष्ट झाली.
कोणाला नेमकी जागा सुटणार?
त्यामुळे जागा कोण यायला काही यायला नाही, प्रत्येकजण आम्ही मोदी परिवारातले आहोत आणि आम्हीच उमेदवार आहोत अशा पद्धतीचं कामाला आपल्या कार्यकर्त्यांनी सुरुवात केली. त्यामुळे आता उमेदवार कोण येणार आहे याच्याकडं आमचं काही लक्ष नाही आणि आम्ही लक्ष
जसं भाजपाचं घर चलो अभियान आहे, विविध तुमच्या मित्र पक्षांकडून राबवले जात आहे.
सगळ्या पक्षाला
आता तुम्ही बोलताना म्हटले की शिवसेना हे अभियान प्रभावीपणे राबवत नाही, कुठंतरी कमी पडत आहे का?
नाही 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 राबवत नाही अशातला भाग नाही. आज शिवसेनेचे बरेच लोक मुंबईला गेलेत आणि प्रत्येक पक्षाला प्रोग्राम दिला होता आम्ही पहिल्या बैठकीमध्ये आणि तो प्रोग्राम कसा राबवतोय, काय राबवण्यामध्ये चालले म्हणून आज तिच्यावर चर्चा होती आणि म्हणून ही चर्चा झाल्यानंतर आता वेळ कमी राहिला आहे आणि म्हणून आता प्रत्येक तालुक्या तालुक्यावर पोहोचलो पाहिजे म्हणून हे नियोजन आता आम्ही दिलं आहे. आणि पुन्हा यानंतर मग ते पंचायत समिती गटापर्यंत जायचं का जिल्हा परिषद गटापर्यंत जायचं याही संदर्भातलं नियोजन करून अशा वेगवेगळ्या टीम तयार करून खालच्या माणसापर्यंत प्रत्येक माणूस पोहोचला पाहिजे याची निश्चित आम्ही दखल घेणार आहोत.
कुठंतरी आजपासून प्रचाराला सुरुवात झाली असं म्हणतात.